पाऊसलहर. माझ्या चंद्रपर्वातील आत्मसूत्रे या ग्रेस यांनी प्रकाशित केलेल्या पुस्तकातली कविता पाऊसलहर. हा पाऊस रिमझिम रिमझिम इथे निनादत आहे. हा पाऊस रिमझिम रिमझिम इथे निनादत आहे, की नाद देवळातला तो तसा अनाहत आहे. हा पाऊस रिमझिम रिमझिम इथे निनादत आहे, की नाद देऊळातला तो तसा अनाहत आहे. हा पाऊस लहरी लहरी, हा पाऊस लहरी लहरी कसा घालीत ये धिंगाणा. हा पाऊस लहरी लहरी कसा घालीत ये धिंगाणा, निर्माल्य देऊळातले ते हलकेच कुणी हुंगाना. हा पाऊस लहरी लहरी कसा घालीत ये धिंगाणा, निर्माल्य देऊळातले ते हलकेच कुणी हुंगाना. तो रुसून बसता तेथे पाऊस कुठे शोधावा. तो रुसून बसता तेथे पाऊस कुठे शोधावा, यमुनेच्या डोहामधुनी घुमवीत असतो पावा. तो रुसून बसता तेथे पाऊस कुठे शोधावा, यमुनेच्या डोहामधुनी घुमवीत असतो पावा. दयाघन डोळे मिटुनी व्रतांचे शोधितो माग. दयाघन डोळे मिटुनी व्रतांचे शोधितो माग, तुळशीला फुटतील पाने मुली अशी जराशी वाग. तुळशीला फुटतील पाने मुली अशी जराशी वाग. हा पाऊस रिमझिम रिमझिम मुठीत ठेविला आता. हा पाऊस रिमझिम रिमझिम मुठीत ठेविला आता, तो झरून जाईल जेव्हा कृष्णाचे गाणे गाता. तो झरून जाईल तेव्हा कृष्णाचे गाणे गाता. हा पाऊस रिमझिम रिमझिम इथे निनादत आहे, की नाद देऊळातला तो तसा अनाहत आहे. की नाद देऊळातला तो तसा अनाहत आहे. हा पाऊस रिमझिम रिमझिम, हा पाऊस रिमझिम रिमझिम.